ना? ना। कारण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने वैभवने इथली गुंडागर्दी करणारी घराणेशाही ही गाडून टाकलेली आहे आणि तुमच्या लक्षात आता आलं असेल की सुरुवात तुम्ही केली नाहीतर आज जे दोन दिवसापूर्वी कल्याण मध्ये घडलं सरकारमध्ये आता गॅंगवॉर सुरू झालेलं आहे मेंढे गँग भाजप गँग असं कधी झालं नव्हतं हो की सरकारमध्ये सामील असलेल्या दोन पक्षातल्या आमदारांमध्ये गोळीबार झालेला आहे तुम्ही विचार करा आणि मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने पंतप्रधानांना पण सांगतोय की तुम्ही जे बाजार बुणगे तुमच्या पक्षात घेतले सत्तेच्या हव्याचा पायी हे तुमचं हिंदुत्व आहे का आणि भारतीय जनता पक्षाचे सुद्धा इकडे काही लोक असतील राहत असतील या माध्यमातून बघत असतील त्यांना मी सांगतोय की तुमचे पंतप्रधान आहेत पाव उपमुख्यमंत्री तुमचा आहे गृहमंत्री तुमचा आहे तरी देखील तुमच्या आमदारावरती स्वतःच्या रक्षणासाठी असं त्यांचं त्यांचं स्टेटमेंट आहे गोळीबार करावं लागते पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे गणपत गायकवाड त्यांचा तो व्हिडिओ बाहेर आलाय गोळीबार करतानाचा त्यांनी स्वतःच ते मान्य केलेले त्यांना शिक्षा होईल त्यांचं काय असेल ते, ते बघतील ही आरती बाजू झाली पण गोळीबार का करावा लागला ते त्याच्यात त्याचा विचार पंतप्रधान आणि इथले जर काही त्यांच्यामध्ये काही निर्णय घेण्याची ताकद ठेवली असेल अधिकार ठेवले असतील तर देवेंद्र फडणवीस घेणार आहेत का सरकार तुमचं आहे म्हणताय मग तुमच्या आमदाराला पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार करण्याची वेळ का आली आणि तिथल्या पोलिसांना सुद्धा मी विचारतोय की त्या गणपत गायकवाडी जे स्टेटमेंट केले की पोलीस स्टेशनच्या आवारात त्यांच्या मुलाला धक्कबुक्की झाली आणि मुलावरती हल्ला झाला म्हणून बाप म्हणून त्यांनी गोळीबार केलेला आहे मग ही जर का वेळ सत्ताधारी पक्षाच्या भारतीय जनता पक्षाच्या जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाच्या आमदारावरती आली असेल तर यांच्या हातामध्ये सत्ता ठेवली तर सामान्य जनतेचे काय हाल होतील काय हाल होतील त्यावेळी जे काही दिवस होते अगदी मला आठवत आहे वैभव तू तु आव्हान तुला दिलं तर तू एकटा गेला होता सारखा तुझ्या बाजूला पोलीस नव्हते हा एकटा होता दाला दाला होता हल्ला झाला आपल्या एका आणखी शिवसैनिकावरती हल्ला झाला होता त्याला गोव्याच्या रुपेश त्याला गोव्याला गोव्याच्या हॉस्पिटल मध्ये होता मी दुसऱ्या दिवशी ताबडतोब वैभवला भेटायला आलो होतो तुरुंगामध्ये होता तो मग ही तुम्ही दाखवलेली जी काही जिद्द मर्दुमकी आणि तुम्हीच करू शकता सर्वसामान्य माणूस करू शकतो हे एक तर इथे सुद्धा तुम्ही निवडून एकतर लोकसभेमध्ये आहात जर सर्वसामान्य माणूस एकवटला तर काय करू शकतो चमत्कार हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे म्हणून मी मगाशच्या सभेत बोललो की मी बांदा ते चांदा असा प्रवेश करतोय बांद्यांना हा एक संदेश घेऊन मी पुढे महाराष्ट्रामध्ये जातोय की बघा माझ्या या लोकांनी कोकणातल्या लोकांनी करून दाखवलेलं आहे हुकुमशाही गाडून दाखवले गाडून दाखवले आणि बाकी जे काही विषय आहेत ते मी निवडणुकीच्या वेळेला तर येणारच आहे निवडणुकीच्या प्रचाराला पण येणार आणि विजयाच्या सभेला पण येणार पण ज्या ज्या गोष्टी आपल्या सरकारने केल्या होत्या मी मुख्यमंत्री असताना कारण निसर्ग वादळ येऊन गेलं चौकते वादळ येऊन गेलं मी येऊन गेलो होतो इकडे आणि तेव्हा केंद्राच्या निकषाच्या पलीकडे जाऊन आपत्तीग्रस्तांना आपण मदत केली होती विचारा ज्यांना ज्यानं मदत मिळाली नाही मिळाली माझा खुला आव्हान आहे की मदत मिळाली होती की नव्हती खुले आम विचारा जसं एक तो सर्वे चाललेला आहे तुमच्यापैकी पण काही जणांना फोन आले असतील कारण एक पैसे अमाप आहेत त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाकडे म्हणजे सगळ्यात जास्त निवडणूक रोखे सहा का आठ हजार कोटी हे एकट्या भारतीय जनता पक्षाकडे आहेत बाकीच्या ना पैसे दिले तर याद राखा तुमची सगळ्या भानगडी काढू अशा उद्योगपतीने धमक्या दिल्या जात आहेत आणि त्यांच्याकडनं खंडणे वसूल केल्या जात आहेत मग एवढा पैसा मिळाल्यानंतर यांच्याकडे कार्यकर्ते कोणीच नाही आज तरी माझी भर उन्हातली एक भेट आहे या भेटीमध्ये कोणालाही खुर्च्या नाही तरी लोक उभे आहेत तुमच्याकडे खुर्च्या ठेवून पंचतारकी भोजन ठेवून कोणी येत नाही भाषणाला लोक ते उभे राहिले तर लोक हुसू भुसू हुसू फसू निघून जातात त्यांना त्यांची भाषा सुरू झाली की त्यांच्या म्हणजे फोके तर आठवतातच पण आज रविवार आहे कोंबडी वाड्याचा वार आहे त्या भाषणापेक्षा घरातलं कोंबडी वाडा चांगला म्हणून लोक निघून जातात तर अशी माझ्याकडे भाडोत्री माणसं नाही ही माझ्याकडे निष्ठावंत माणसांची फौज आहे आणि या मुलीच्या जोरावरती मी ही लढाई लढतोय लड ही लढाई लढायची ना आणि लढाई उद्धव ठाकरेची नाहीये ही लढाई शिवसेनेची पण नाहीये ही लढाई तुमची आहे आपल्या देशाची आहे ही महाराष्ट्राची लढाई आहे ही देशाची लढाई आहे आणि परत एकदा तुम्हाला सांगतो तुमच्या बरोबर भारतीय जनता पक्ष आणि संघाचे जे कार्यकर्ते आहेत कारण संघाच्या कार्यकर्त्यांबद्दल सुद्धा मला आदर आहे आणि वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या पीड़ा, कुटुंबाकडे दुर्लक्ष करून यांच्या पालख्या वाय आता यांची जी वृत्ती आहे की वापरा फेका वापरा आणि फेका वापरून घ्या वापरून घ्या आणि फेकून द्या हे फे उद्या जसं त्यांनी शिवराज सिंग चव्हाणला फेकलं वसुंधराव राजेना फेकलं तिकडे सिंगना फेकलं इकडे देवेंद्रना फेकलं फेकूनच देतय तर ही हुकुमशाही आहे या हुकुमशाहीसाठी तुम्ही एवढेच एवढी तुमची कुटुंब बाजूला ठेवून मर मर मेला तर हेच तुम्हाला अपेक्षित होतं का आणि आज जे समोर दिसतंय ती हुकुमशाही दिसते म्हणून मला तुमच्यासह त्या सगळ्या संघ परिवाराला आणि भाजपाच्या परिवाराला पण एक मी सांगतोय की तुम्ही विचार करा की तुमच्या पुढच्या पिढ्या तुम्ही हातात देणार का काय करायचं ते करतील तुम्ही काय करणार आहात देणार की नाही देणार नाही मग हा जो मी एक मी तुम्हाला म्हंटल तसं एक संदेश घेऊन मी राज्यभर फिरतोय की माझ्या कोकणाने करून दाखवलेलं आहे करून दाखवू शकतो कोणी किती गुंड असला कोणी किती हुकुमशा असला सगळ्या जमिनी बळकवायचा प्रयत्न केला तरी त्या जमिनीत गाठण्याची हिंमत माझ्या कोकणाने दाखवलेली आहे तशी माझ्या महाराष्ट्राने दाखवली हा एक संदेश घेऊन मी महाराष्ट्रात फिरणार आहे तुम्ही सगळेजण भर उन्हाची सुद्धा आलात थांबलात प्रेम असंच असू द्या तुमची तुमचं प्रेम हीच माझी ताकद हीच माझी शक्ती आणि त्या शक्तीच्या जोरावरती हुकूमच्याही गाठल्याशिवाय मी राहणार नाही एवढंच एक क्वचन देतो जय हिंद जय महाराष्ट्र पण अजूनही पोहोचला ऐंशी टक्के मराठीच मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत या महाराष्ट्रात मराठी माणसाचं स्वप्न आधी